sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
कवठेपिरानचे माजी सरपंच पैलवान bhimravmane यांना 41 लाखांचा गंडा. RTO चलनाच्या नावाखाली पाठविलेल्या लिंकच्या माध्यमातून मोबाईल हॅक करून तब्बल 41 लाख रुपयांना गंडा घालण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी भीमराव बाळासाहेब माने, राहणार कवठेपिरान, तालुका मिरज यांनी sangli ग्रामीण police ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. पैलवान भीमराव माने हे सामाजिक कामात कार्यरत असून ते कवठेपिरान येथील शासकीय रुग्णालय नजीक राहतात. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी त्यांना त्यांच्या मोबाईलवर RTOने केलेल्या दंडाविषयीचे चलन असल्याच्या नावाखाली एक लिंक आली. ती लिंक माने यांनी ओपन करताच त्यांचा मोबाईल हॅक करण्यात आला. त्यानंतर हॅक केलेल्या मोबाईलच्या माध्यमातून माने यांनी युनियन बँकेतील खात्यावरील 3,56,000 रुपये परस्पर काढून घेण्यात आले. त्यानंतर त्यांच्या अन्य एका बँक खात्यावरून 37,49,000 रुपये काढून घेण्यात आले. हा प्रकार लक्षात येताच माने यांनी तत्काळ sangli ग्रामीण police ठाण्यात धाव घेऊन संबंधितांनी ज्या मोबाईल क्रमांकावरून आपला मोबाईल हॅक करून आपल्याला गंडा घालण्यात आला आहे त्या क्रमांकाचा पुरावा देऊन पोलिसांना फिर्याद दिलेली आहे. अधिक तपास sangli ग्रामीण police पथक करीत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.